जिथं आरोग्याचं मंदिर उभारलं गेलंय, तिथंच आज रोगाचं साम्राज्य पसरलंय. होय, हे तेच दृश्य आहे जिथं आरोग्य मंदिर असा बोर्ड लावलेला आहे, पण आत शिरलात तर स्वच्छतेचा देव नव्हे, घाणीचा राक्षस तुमचं स्वागत करतो. देहू आळंदी रोडवरील सस्ते नगर इथं उभारलेला नागरी आयुष्मान आरोग्य मंदिर नागरिकांसाठी आरोग्य सेवेचं केंद्र असावं अशी अपेक्षा होती, पण वास्तव काय? करोडो रुपयांचा खर्च करून उभारलेली ही केंद्र कायम बंद, दरवाजे कुलूप बंद आणि आजूबाजूला दुर्गंधी, कचरा आणि उघडी गटारं. महापालिकेनं आरोग्याचा प्रचार केला, पण गटारीच्या काठावर आरोग्य मंदिर उभारून स्वतःचं प्रशासन भान हरवलं. झाकणं उघडी, कचरा साचलेला, आतमधील सामान अस्ताव्यस्त आणि परिसरात इतकी घाण की आरोग्य मंदिरालाच आरोग्याची भीती वाटावी अशी अवस्था. एक नागरिक संतापानं म्हणतो, हे मंदिर बंद असतं, कधी उघडतंय तेच माहीत नाही. एवढा खर्च करून अशा केंद्राचा काय उपयोग? आरोग्य मंदिराचं हे दृश्य पाहून वाटतं शहराचं आरोग्य महापालिकेच्या दुर्लक्षातच संपतंय. या दृश्यानं फक्त संताप नाही तर जागृतीही होतीये. नागरिक आता विचारतायत, आमच्या पैशाचा, आमच्या आरोग्याचा हिशोब कोण देणार? महापालिकेच्या या काळा बाजारावर प्रश्न विचारणं आता सुरू झालंय. जिथं प्रशासन अपयशी ठरतं तिथं जनतेचा आवाज उठतो आणि तिथंच निर्माण होतो बदलाचा पहिला श्वास. जिथं आरोग्य मंदिर अस्वच्छ आहे तिथं प्रशासनाचं मन किती स्वच्छ असेल असा विचार करा. हा आवाज थांबणार नाही, कारण आम्ही आहोत I am citizen.